वक्फ मंडळांमध्ये पारदर्शकता आणणारं वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत बारा तासांच्या वादळी चर्चेनंतर मंजूर. दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांचं विधेयकाला समर्थन तर दोनशे बत्तीस मतं विरोधात. भाजपाचे मित्रपक्ष जेडीयू, टीडीपीचं विधेयकाला समर्थन तर काँग्रेससह शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांचा तीव्र विरोध. वक्फ संदर्भात सत्य स्वीकारण्यास विरोधक तयार नसल्याचं सांगत विधेयक घटनाबाह्य आणि मुस्लिम विरोधी असल्याचे विरोधकांचे आरोप किरेन रिजिजू यांनी चर्चेच्या उत्तरात फेटाळले. वक्फ कायद्यातील सुधारणांमुळे धार्मिक स्थळांची व्यवस्था बदलणार नाही, केवळ वक्फ व्यव मालमत्तेचं व्यवस्थापन होणार, किरेन रिजिजू यांनी केलं स्पष्ट. दोन हजार तेरा साली काँग्रेसनं वक्फ कायद्यात रातोरात केवळ तुष्टीकरणासाठी केलेल्या सुधारणांमुळेच या सुधारित विधेयकाची गरज, गृहमंत्री अमित शहा यांचा चर्चेदरम्यान आरोप. वक्फमध्ये सुधारणा आवश्यक, मात्र सरकारचं विधेयक देशाच्या एकात्मतेला धोका पोहोचवत मुस्लिम धर्मात ढवळाढवळ करत असल्याचा काँग्रेस नेते गौरव गोगोई यांचा आरोप. वक्फ सुधारणा विधेयक संविधानातील धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाला अधिक बळकट करणारं, मुख्यमंत्री. तर या विधेयकावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची भूमिका पळपुटेपणाची असल्याची एकनाथ शिंदे यांची टीका. राज्यसभेत आज सादर होणार वक्फ सुधारणेशी संबंधित दोन विधेयकं, चर्चेसाठी आठ तासांचा कालावधी निर्धारित. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या घटनात्मक प्रस्तावाला लोकसभेनं दिली मंजुरी. मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करणं हे सरकारचं पहिलं प्राधान्य असल्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यासाठी बँकॉकला पोहोचले. सहाव्या बिमस्टेक परिषदेत होणार सहभागी. अमेरिकेचा व्यापार भागीदारी देशांना धक्का. भारतासह अनेक देशांच्या प्रति आयात शुल्कात वाढ. भारतासाठी सव्वीस टक्के आयात शुल्क लागू. शेअर बाजारात नकारात्मक पडसाद. आणि भारतीय संघाच्या वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मायदेशी होणाऱ्या क्रिकेट क्रिकेट सामन्यांचं वेळापत्रक बी सी सी आयकडून जाहीर. वेस्ट इंडिजबरोबर दोन कसोटी मालिकांची दोन ऑक्टोबरपासून होणार सुरुवात. नमस्कार, अकराच्या बातम्या.